नाशिक जिल्हा
कायद्याचा बालेकिल्ला.
नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला.
काय बाई हा प्रकार! चक्क प्रकाश लोंढे यांच्या संपर्क कार्यालयात पोलिसांना सापडलं भुयार. आरा बार गोळीबार प्रकरणात अटकेत असलेले सातपूर येथील PL ग्रुपचे संस्थापक आणि रिपाईचे माजी नगरसेवक प्रकाश मोगल लोंढे यांच्या धम्मतीर्थ संपर्क कार्यालयावर सातपूर पोलिसांनी शनिवार दिनांक 11ला छापा टाकला. कारवाई दरम्यान पोलिसांना तिथे मोठं भुयार सापडून एकच खळबळ उडाली. या भुयारातून पोलिसांनी कुऱ्हाडी, कोयते, कांबी, चाकू, सुरे अशा धारदार शस्त्रांचा मोठा साठा जप्त केलाय. तसेच भुयारात असलेल्या दोन बेडरूम्समधून काही आक्षेपार्ह वस्तू देखील पोलिसांनी ताब्यात घेतल्या आहेत. विशेष म्हणजे याच भुयारात काही वर्षापूर्वी दुहेरी हत्या झाल्याचा आरोप होता, ज्यातून लोंढे यांचा मुलगा भूषण व इतरांना न्यायालयाने निर्दोष मुक्त केलं होतं. दरम्यान सातपूर पोलिसांच्या हद्दीत आरा बार बाहेर झालेल्या राड्यानंतर गोळीबार प्रकरण उघडकीस आलं. त्यात भूषण प्रकाश लोंढे हा संशयित अद्याप फरार असून त्याचे वडील प्रकाश लोंढे, भाऊ दीपक लोंढे तसेच संतोष पवार उर्फ जल्लाद, अमोल पगारे, शुभम पाटील उर्फ भुऱ्या, दुर्गेश वाघमारे, आकाश अडांगडे, देवेश शेरताटे आणि शुभम गोसावी हे पोलीस कोठडीत आहेत. सातपूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ निरीक्षक प्रकाश हिरे यांच्या पथकाने छाप्यानंतर उज्जैनहून बेकायदेशीररित्या खरेदी केलेले व गोळीबारात वापरलेले पिस्तूलही जप्त केले. फर्निचर हलविल्यानंतर भुयारामधील दोन गुप्त खोलींचा उलगडा झाला. 2 दिवसांपूर्वी नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला असं वक्तव्य करणारा प्रकाश लोंढे यांचा व्हिडिओ व्हायरल झाला होता. त्यानंतर पोलिसांनी तपासाचा फास आवळत या भुयारासह संशयास्पद सामग्रीचा पर्दाफाश केलाय. S9 TV news Nashik प्रतिनिधी योगेश गांगुर्डे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.